भारताचा माजी कर्णधार, जगातील सर्वात प्रतिभावान आणि प्रभावशाली फलंदाजापैकी एक असलेल्या विराट कोहलीने काल कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. सोशल मीडियावर एका भावनिक पोस्टद्वारे कोहलीने आपल्या निर्णयाची माहिती दिली. त्यामुळे संपूर्ण Cricket विश्व भावनिक झालं. त्याच्या या निर्णयानंतर भारतीय क्रिकेटचा एक तेजस्वी अध्याय देखील काल संपुष्टात आला. खरं तर Cricket चाहत्यांना आणि तज्ज्ञांना हा निर्णय अनपेक्षित वाटला, पण कोहलीने आपल्या निवृत्तीच्या घोषणेत सांगितलं की माझ्या शारीरिक आणि मानसिक क्षमतेनुसार मी माझ्याकडे जे काही होतं ते सर्व काही या खेळाला अर्पण केलं आणि त्यानं मला अपेक्षेपेक्षा खूप जास्त परत दिलं आहे. पण विराट आपल्या नावावर विक्रमावर विक्रम नोंदवत असताना, शिवाय फिटनेसही उत्तम असताना त्याने असा तडकाफडकी निर्णय का घेतला आणि आता यानंतर त्याची पुढची वाटचाल कशी असेल, चला जाणून घेऊयात. विराट कोहलीने 2011 साली कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. आपल्या 14 वर्षांच्या कसोटी कारकिर्दीमध्ये त्याने 123 सामन्यात 9230 धावा केल्या. या प्रवासात त्याने 30 शतकं आणि असंख्य अविस्मरणीय खेळ साकारले. भारताच्या कसोटी संघाचं नेतृत्व करताना कोहलीने 68 सामन्यात 40 विजय मिळवले. त्याच्या नेतृत्वाखाली भारतानं जागतिक क्रमवारीत अव्वल स्थान देखील मिळवलं. आता त्याच्या अचानक निवृत्तीमागची काही संभाव्य कारणं जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे त्याचा फॉर्म. विराटने जागतिक क्रिकेटमध्ये पूर्वी उत्कृष्ट कामगिरी केली होती, पण गेल्या काही वर्षात त्याच्या फॉर्ममध्ये घट झाली. गेल्या 10 कसोटीत त्याने फक्त 382 धावा केल्या असून त्याची सरासरी 22.47 होती. 2019 नंतर त्याची कामगिरी सातत्याने घसरली असून न्यूझीलंड आणि बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसुद्धा तो समाधानकारक खेळ करू शकला नाही. युवा खेळाडूंना संधी देणं हे देखील विराट कोहलीच्या निवृत्तीमागचं प्रमुख कारण असू शकतं. टीममधील अनेक प्रतिभावान फलंदाजांना आता चौथ्या क्रमांकावर खेळण्याची संधी मिळू शकते. भारतीय संघाने 2025ची ICC champions trophy जिंकली होती, ज्यात विराट आणि रोहितचं महत्त्वाचं योगदान होतं. आता संघाचं लक्ष 2027चा वर्ल्ड कप आहे. विराटने T20 world cup जिंकल्यावर त्या फॉर्मॅटमधून निवृत्ती घेतली होती. 2023मध्ये वन डे वर्ल्ड कपच्या अंतिम फेरीत भारत पराभूत झाला होता. त्यामुळे आता विराटचं लक्ष 2027 वर्ल्ड कपवर असून कदाचित त्यानं कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असावी, जेणेकरून 2027 वर्ल्ड कपसाठी ताकदीने तयारी करता येईल. भारतीय Cricket नियामक मंडळाने अर्थात BCCIने कोहलीच्या या निर्णयाचा सन्मान करत त्याच्या योगदानाचं कौतुक केलं. BCCIचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांनी म्हटलं की विराट कोहलीसारखा खेळाडू शतकातून एकदाच निर्माण होतो. त्याच्या कामगिरीने भारतीय क्रिकेटला जागतिक स्तरावर नवं शिखर गाठायला मदत केली. याशिवाय रोहित शर्मा, रविचंद्रन अश्विन, चेतेश्वर पुजारा, KL Rahul अशा अनेक खेळाडूंनी सोशल मीडियावर कोहलीला शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या आठवणी देखील शेअर केल्या. पण आता पुढं काय? विराटने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असली तरी तो एकदिवसीय Cricket आणि IPLमध्ये खेळण्यास तयार असल्याचे संकेत त्यानं दिले आहेत. तसेच या व्यतिरिक्त भविष्यात तो प्रशिक्षक, मेंटॉर किंवा समालोचकाच्या भूमिकेत दिसेल का ते पाहणं औत्सुक्याचं ठरेल. खरं तर मैदानात असताना विराटची आक्रमकता, जिंकण्याची तहान, विरोधी संघावर दबाव टाकण्याची क्षमता आणि प्रत्येक चेंडूसाठी घातलेला वाद यामुळे तो फक्त भारतातच नव्हे तर जगभरात लाखो Cricket प्रेमियांचा तो हिरो झाला.
किंग कोहली या नावाला न्याय देत त्याने भारतीय क्रिकेटच्या इतिहासात अजरामर स्थान पटकावलं. त्यामुळे विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असली तरी तो Cricket प्रेमींच्या हृदयात सदैव किंग कोहली म्हणूनच राहील. तर विराट कोहलीच्या या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहता ते कमेंट करून जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.